कोयना धरणातून एकवीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा, कृष्णेची पाणी पातळी वाढणार. आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता धरणामध्ये एकूण पंच्याहत्तर पूर्णांक सव्वीस टी एम सी पाणीसाठा आहे. धरणाच्या सहा वक्र दरवाजातून एकवीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे सांगली आणि मिरज कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे.
आज मिरजेत कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडली असून सांगली कृष्णा नदीची पाणी पातळी तेहतीस फुटावर गेली आहे. जिल्ह्यातील सर्वच धरणातून पाण्याचा विसर्ग होणार आहे. पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज धरणाचे वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उचलून सांडव्यावरून एकवीस हजार क्युसेस विसर्ग सुरू करण्यात येणार असून त्यामध्ये वाढही करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील एक हजार पन्नास क्युसेस विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग अकरा हजार पन्नास क्युसेस असेल. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्यानं नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.